मंडळी हे बघा, इकडे माती गोळा करून ठेवलं आहे पिशवी भरायला. इकडे या प्लास्टिकच्या पिशव्या आहेत छोट्या साईजच्या बघा. आणि ह्या पिशवीमध्ये प्रत्येक पिशवीमध्ये आपल्याला अशी एक एक बी टाकायची आहे. काजू बी आहे बघा, जी आम्हाला या झाडाखाली पडलेल्या भेटल्या, शेवटच्या होत्या ना ज्या राहिलेल्या, तर त्या पात्र्या खालून पडलेल्या मिळाल्या. तर हिला बघा ऑलरेडी जर्मिनेशन झालेलं आहे. तर ती बी आता मी या पिशवीमध्ये लावणार आहे आणि याचे जे रोपं होतील ना त्याच्यावर मग कलम बांधणार आहे. तर आपण कामाला सुरुवात करूया. चला, पाऊस पडतोय बघा, पाऊस पडायला लागलाय. तर एवढ्या बिया आणल्यात, पिशव्या आहेत आणि माती. चला आपण कामाला आता सुरुवात करूया. तर म्हणजे ही काजू बी आहे ना, त्या आपण अशी उलटी लावणार आहेत. हे बघा अशी उलटी, म्हणजे ज्याची जी खालचा जो मुळाचा जो भाग आहे ना तो पटकन मातीमध्ये जाईल आणि जे आपल्याला वरती शूट्स पाहिजेत ते इकडून लगेच वरती येतील. तर आपण अशी उलटी बी लावतोय, अशी उलटी लावणार आहोत बघा. वरतून बस कर. तर मंडळी हे बघा, इकडे निम्म्यापेक्षा जास्त याच्यामध्ये माती भरले आणि ही जी बी आहे ना अशी उलटी लावतो याच्यामध्ये बघा, आणि वरतून परत थोडीशी माती टाकतोय, जास्त नाही, नॉर्मल. तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये मी शुभम दीपक घावाळे तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. तर मंडळी, आज आपण काजूच्या बिया पिशवीमध्ये भरणार आहोत. तर कशासाठी? तर आपल्याला काजूची कलमं बांधायची आहेत, सॉफ्टवूड ग्राफ्टिंग त्याला बोलतात. तर ते आपल्याला कलमं करायचे आहेत. त्याच्यासाठी आपल्याला ज्या काजू बिया असतात ना त्या प्रथमतः आपल्याला पिशवीमध्ये रुजवाव्या लागतात. त्याची जी सीडलिंग्स असतात त्याच्यावर आपल्याला कलम करायचं आहे. तर आपण या काजू खालच्या ज्या पडलेल्या बिया होत्या ना त्या ऑलरेडी जर्मिनेट झाल्या होत्या, तर त्या डायरेक्ट घेतल्यात आणि त्या या पिशवीमध्ये भरणार आता. हे बघा, ह्या ऑलरेडी जर्मिनेशन झालेल्या बिया आहेत, काजू बिया. आणि इकडे काम चालू आहे पिशवीमध्ये काजू भरायचं.